नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1, पती घरी नसल्यास पत्नी कशाने संतुष्ट होते? या प्रश्नाचे उत्तर आहे बोट व काकडी किंवा मुळा याने संतुष्ट होते. प्रश्न क्रमांक 2, एका दिवसात किती वेळा घेऊ शकते? या प्रश्नाचे उत्तर आहे तिच्या मूडवर अवलंबून असते. प्रश्न क्रमांक 3, महिला किती इंचाचा हत्यार आवडतो? तर मित्रांनो, हत्यार लहान असो किंवा मोठा, स्टॅमिना मजबूत असणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक 4, कोणता प्रकार सर्वात जास्त वापरतात? या प्रश्नाचे उत्तर आहे पुरुष खाली झोपून व बाई वरी बसून हे प्रकार.